नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आता तुळशीचं लग्न एकादशी नंतर झालं आणि त्याच्यानंतर पौर्णिमा झाली, त्रिपुरी पौर्णिमा. त्रिपुरी पौर्णिमेला त्रिपुरी वात लावतात बर का. ती कशासाठी लावतात? स्त्रिया आपल्या मुलाला चांगलं आयुष्य मिळावं, दीर्घायुष्य मिळावं म्हणून ती त्रिपुरी वात लावतात बर का पौर्णिमेला. पण एकादशीपासनं पौर्णिमेपर्यंत तुळशीचं लग्न लावतात. तुळशीचं लग्न का लावतात याची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे बर का मुलांनो. आज माझ्या गोष्टीचं नाव आहे तुलसी विवाह. मुलांनो, जालंधर नावाचा एक राक्षस असतो बर का, आणि तो वृंदा नावाच्या मुलीबरोबर लग्न करतो. ती वृंदा अगदी छान असते दिसायला, पण ती पतिव्रता असते बर का. तिच्या पतिव्रते तिच्या पातिव्रत्यामुळं त्या जालंधरच्या अंगात इतकी शक्ती येते, इतकी शक्ती येते की तो लढाईमध्ये सगळ्यांना हरवून टाकतो, देवांना देखील हरवून टाकतो. मग देवांना चिंता पडती, अरे बापरे, हा कसा काय इतका बलाढ्य आहे. मग ते शोधून काढण्यासाठी नारद जातात बर का, आणि बघतात तर ही वृंदा आहे की नाही, ती देवाची, विठ्ठलाची, विष्णूची परम भक्त असते आणि ती प्रतिव्रता पतिव्रता असते बर का. आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी ती सतत नवऱ्या देवाची प्रार्थना करत असते आणि ती सतत स्वतःच्या नवऱ्याच्या ध्यानातच असते नेहमी, म्हणून तिच्या नवऱ्याला खूप शक्ती येते. मग आता काय करायचं, तिचं पातिव्रत्य ढळलं तर ह्याच्या अंगातली शक्ती जाईल असं सगळ्यांना मग नारद म्हणतात बरं का सगळ्यांना. मग आता काय करायचं, मग सगळे देव विष्णूकडे जातात. विष्णूला म्हणतात की ती वृंदा आहे की नाही, तिचं पातिव्रत्य जर का ढळमळलं तरच आपण जिंकू, नाहीतर जिंकणार नाही. मग काय करतात, विष्णू म्हणतात आपल्यावर बालंट आलं तरी चालल, पण आपण सगळ्या देवांना वाचवलं पाहिजे. मग काय होतं, विष्णू काय करतात, जालंधरचं रूप घेतात बर का, आणि जालंधरचं रूप घेऊन वृंदाकडे जातात. तर वृंदा कुणाची भक्ती करत असती, विष्णूचीच भक्ती करत असती, आणि त्या त्या नवऱ्याला आपल्याला मिळावं दीर्घायुष्य म्हणून, पण तो जालंधरचं रूप घेतो. मग वृंदाचं पातिव्रत्य जालंधरला, म्हणजे विष्णू जालंधरच्या रूपात असते की नाही, त्यांना बघून तिचं प्राति पातिव्रत्य ढळतं. पातिव्रत्य ढळल्यानंतर इकडं त्याच्या अंगातली, जालंधरच्या अंगातली शक्ती कमी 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 होत जाते, आणि शक्ती कमी झाल्यामुळे मग लढाईमध्ये देव जिंकतात. देव जिंकतात आणि मग काय होतं, जालंधर मेल्यानंतर ती वृंदा सती जायला लागते की नाही? पण तिला कळतं की आपल्या नवऱ्या आपलं पातिव्रत्य विष्णूनी रळमिळीत केलं, त्यामुळे आपलं नुकसान झालं. पण आता विष्णू काय देवच आहेत की नाही? मग काय करते ती, विष्णूला शाप देते. ती म्हणते मी तर सती जाणारच आहे, परंतु तुम्ही पण दगड होऊन पडाल. मग दगड म्हणजे काय होतं, विष्णूचा शालिग्राम होतं. एवढा एवढा छोटा दगड होतो शालिग्रामाचा, गोल असा चकचकीत दगड होतो बर का. आणि मग वृंदा सती जाते. पण ते सती गेल्यानंतर जी सती राख असते की नाही, राख, त्या राखेत ना एक रोपटं येतं बर का. ते रोपटं येतं आणि मग त्या रोपाला अशी पानं फुटतात, मंजीर येतात. ते रोपटं म्हणजेच तुळस. आणि त्या तुळशीला मग विठ्ठल असे आपल्या नमस्कार करतात, सगळे देव नमस्कार करतात आणि म्हणतात की विष्णू तुझा तू विष्णूची भक्त होती की नाही, मग विष्णू बरोबर आम्ही ह्या तुळशीचा विवाह करू. मग ते तुळशीला पण खूप आनंद होतो. आणि मग तेव्हापासनं अं म्हणजे त्या शाळीग्राम म्हणजे शाळीग्राम म्हणजे छोटा बाळकृष्ण, मग छोट्या बाळकृष्णाचा आणि तुळशीचा विवाह एकादशी पासून पौर्णिमेपर्यंत करतात. एकादशीलाच का करतात, तर चार महिने विष्णू की नाही निद्रावस्थेत असतात. मग त्यांना निद्रावस्थेत कसं काय मग लग्न करायचं, म्हणून ते चार महिन्यानंतर आपण जाग करतो त्यांना. उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंदा, चार महिने आराम केला, आता उठून जगाचं कल्याण करा. मग एकादशीपासनं तुळशीच्या लग्नाला सज्ज होतात बर का विठ्ठल. आणि मग आपण त्यांचं लग्न तुळशी बरोबर करतो. तुळशीचं लग्न केल्यामुळे अं मग तिथून पुढे सगळ्या मग मुहूर्त सुरू होतात लग्नाचे, वास्तुशांतीचे सगळे लग्न. ते तुळशीचं लग्न झालं की सगळे मुहूर्त चांगले. आणि मग तुळशीचं लग्न केलं, तुळशीला पाणी टाकलं, तुळशीला नमस्कार केला, रोज तुळशीची पूजा केली की सगळ्यांना पुण्य मिळतं आणि मनातल्या भावना पूर्ण होतात. म्हणून रोज तुळशीला पाणी घालायचं. तुळस आपल्याला किती ऑक्सिजन देत ऑक्सिजन देते की नाही. तुळस दारात असले की वाईट शक्ती येत नाही, डास येत नाहीत आणि आपल्याला पुण्य मिळतं. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.